नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधन स्पेशल रव्याचे गुलाबजाम. मस्त असे हे रव्याचे गुलाबजाम पाकामध्ये मुरले जातात आणि चवीला सुद्धा खूप मस्त लागतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला गुलाबजामसाठी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी साखर आणि दोन वाटी पाणी घालून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर यामध्ये अर्धा चम्मचभर वेलची पावडर घालून घेतली आहे आणि हे व्यवस्थित साखर वितळवून घ्यायची. गॅस चालू केलेला आहे आणि हे व्यवस्थित बॉईल करून घ्यायचं आहे पाक. तर पाक आपल्याला चिकट थोडासा बनवायचा आहे. इथे मी हातावरती लावून दाखवते, तर थोडासा चिकट झालेला आहे. एवढाच आपल्याला पाक बनवायचा आहे, यापेक्षा जास्त पाक शिजवून घ्यायचा नाही आहे. तर गॅस आता इथे मी बंद करून घेते आणि पाक आपल्याला हा बाजूला ठेवायचा आहे. तर लगेचच आपल्याला गुलाबजामुन बनवायचे आहेत. तर त्यासाठी इथे एक वाटी रवा घेतला आहे. तर माझ्याकडे जाड रवा आहे, जो उपम्याचा रवा असतो तो घेतला आहे. तर त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामधून हा रवा फिरवून घेते. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तोच बारीक रवा तुम्ही वापरू शकता. मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर एका कढईमध्ये दोन वाटी दूध घेतले आहे, एक चम्मच साखर आणि अर्धा चम्मच तूप घालून घ्यायचे. हे व्यवस्थित चम्मचने हलवून घ्यायचे. तर आपल्याला एकाच वाटीने सर्व माप घ्यायचे आहे, एवढे लक्षात असू द्या. तर एक उकळी काढून घ्यायची. उकळी दुधाला आलेली आहे. आता यामध्ये एका हाताने रवा घालायचा आणि एका हाताने चम्मचने व्यवस्थित हे मिक्स करत जायचे. यामध्ये जरासुद्धा रव्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत, अशा पद्धतीने व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं, म्हणजे रव्याच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि हे मिश्रण व्यवस्थित असं सॉफ्ट तयार होतं, म्हणजे मऊसूत तयार झालं पाहिजे हे मिश्रण. तर हे व्यवस्थित एकजीव करून घेते. तर इथे पाहताय तुम्ही अगदी इझिली हे एकजीव होत आहे. अजिबात यामध्ये रव्याच्या गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. तर थोडंसं घट्ट झालं आहे. आता यामध्ये अशा पद्धतीने चम्मचने जर एखादी गुठली वगैरे राहिली असेल रव्याची तर अशा पद्धतीने ही मॅश करून घ्यायची. तर इथे पाहताय कढईला जरासुद्धा हे मिश्रण चिटकत नाही आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे, व्यवस्थित गोळा तयार होत आहे. तर हा हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतले किंवा एका भांड्यामध्ये तुम्ही काढून घेतला तरीसुद्धा चालेल. अगदी हलक्या हाताने हे व्यवस्थित मळून घ्यायचं. यामध्ये थोडीही गुठली राहिलेली नाही आहे रव्याची, त्यामुळे मस्त असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर हलक्या हाताने हे व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर, मळून घेतल्यानंतर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला कितपत आणि केवढे गोळे पाहिजेत तेवढे तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर इथे मी लहान आणि थोड्याशा मोठ्या आकारामध्ये हे गोळे तयार करून घेते. तर लिंबाच्या आकारा एवढे हे गोळे तयार करून घेत आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी गोळे तयार करून घेते. खरंच माझी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे गुलाबजाम चवीला खूपच मस्त लागतात आणि मऊसूत तयार होतात, तोंडात टाकताच विरघळतील एवढे चवीला मस्त लागतात. तर इथे मी सर्वच अशाच पद्धतीने तयार करून घेतले आहेत. तर हे आता आपल्याला लगेचच तळवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवले, तेलसुद्धा व्यवस्थित गरम झाले आहे. तर तेल आपल्याला जास्त गरम करून घ्यायचे नाही. तेलामध्ये एक एक गुलाबजाम टाकून घेते. तर इथे पाहताय तुम्ही गॅसचा फ्लेम मध्यम ठेवलेला आहे आणि नंतर गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आणि कमी फ्लेमवरतीच आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर इथे थोडासा रंग बदललेला आहे, तर सोनेरी रंगावरती आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. मस्त असे दिसत आहेत आणि एकाही गुलाबजामला क्रॅक गेलेला नाही आहे. इथे पाहताय तुम्ही मस्त दिसत आहेत हे गुलाबजाम. तर हे एका झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेते. आता काढून घेतल्यानंतर दुसरे सुद्धा अशाच पद्धतीने इथे मी गुलाबजाम तळून घेते. तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि गॅसचा फ्लेम इथे मी कमीच ठेवलेला आहे. कमी फ्लेमवरती हे व्यवस्थित तळून घ्यायचे.
तर इथे मी सर्व गुलाबजाम तळून घेतलेत. अजिबात तेलकट होत नाहीत हे गुलाबजाम. पाहताय तुम्ही, अजिबात माझ्या हाताला तेल नाही आहे. आता पाकामध्ये लगेचच गुलाबजाम हे घालून घ्यायचे. तर हे गोळे यामध्ये घालून घेतल्यानंतर हे गुल हे यावरती झाकण ठेवून दोन तास बाजूला ठेवणार आहे. दोन तासामध्ये हे व्यवस्थित मऊ होतात, आतपर्यंत पाक मुरला जातो व्यवस्थित. तर इथे दोन तासानंतर मस्त असे हे गुलाबजाम आपले दिसत आहेत. पाहताय तुम्ही, मस्त गोल गरगरीत आणि अजिबात यांना क्रॅक गेलेला नाही आहे. तर एका प्लेटमध्ये हे गुलाबजाम सर्व करून घेते. खरंच खूप सुंदर हे गुलाबजाम दिसत आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही गुलाबजाम बनवले नसतील तर एकदा नक्की बनवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे मी दोन गुलाबजाम कट करून दाखवते. खरंच खूप मऊसूत आणि आतपर्यंत मस्त असा पाक मुरलेले हे गुलाबजाम तयार होतात. तर यापेक्षा तुम्ही पाकामध्ये जास्त वेळ ठेवलात तर ते अजून जास्त पाक खेचून घेतात आणि मस्त असे मऊसूत तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि थोडीफार आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.